जे मुलं विद्यार्थी उशिरा उशिरा जॉईन झाले त्यांच्यासाठी पुन्हा एकदा दोन मिनिटात आपल्या क्लासची वैशिष्ट्य काय आहे, आपण विद्यार्थ्यांसाठी काय देणार आहोत याची अगदी थोडक्यात मी माहिती सांगणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोण वस्ती केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड तर्फे जे विद्यार्थी पाचवीची पाचवी नवोदय जवाहर विद्यालयाची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी, तसेच जे विद्यार्थी पाचवीची शिष्यवृत्तीची तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी, तसेच जे विद्यार्थी पाचवीची पाचवीच्या नंतर सैनिकी स्कूलला जाणार आहेत त्याची तयारी करणार आहेत अशांसाठी आपण लाईव्ह प्लस रेकॉर्ड रेकॉर्डेड स्वरूपात एक बॅच, एक प्लॅटफॉर्म सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि तुम्ही जर आज मार्केटमध्ये पाहिलं तर या सर्व गोष्टीसाठी पालक आटापिटा करतात आणि त्याच्यानंतर शोधतात कुठल्या क्लासेस आहेत का, त्याच्या फीस काय आहेत, याची तपासणी पालक करत असतात. आम्ही पण असंच तपासणी केली आणि पाहिलं तर पाच हजारापासून ते पंचवीस हजारापर्यंत फी या क्लासेससाठी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. पहा, अशा प्रकारचे क्लासेस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आपण मात्र हे सर्व मुलांना कसं देणार आहेत तर फ्रीमध्ये देणार आहेत. एकही रुपया कुठल्याही विद्यार्थ्यांचा कुठल्याही पालकांकडून आपण घेणार नाही. फक्त त्यांनी एकच काम करायचंय, रोज वेळेवर लेक्चरला न चुकता उपस्थित राहायचंय. आणि आपले जे चॅनल आहेत, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यानंतर टेलिग्राम चॅनल आहे आणि आमचा जो युट्यूब चॅनल आहे त्याला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचंय, जेणेकरून तुम्हाला या लेक्चरचे लिंक वेळेवर उपलब्ध होतील. दररोज आपण लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. एक रोज लाईव्ह लेक्चर एका घटकाचं, म्हणजे आज भाषा विषयाचा असेल, उद्या गणित विषयाचा असेल किंवा कधी मानसिक क्षमतेचा असेल, रोज एक तुम्हाला लाईव्ह लेक्चर आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आणि हे जे लेक्चर आहे रेकॉर्डेड स्वरूपातही तुमच्याकडे उपलब्ध असणार आहे आणि त्याचे अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला पाहता येणार आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला एखादा घटक लेक्चरमध्ये नाही समजला तर तो घटक तो पुन्हा पुन्हा पाहू शकतो. अशा प्रकारची सुविधा या ठिकाणी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर देण्यात येणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना सराव प्रश्नसंच उपलब्ध करून देण्याचं काम या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून झालं आहे. ही सर्वात मोठी बाब आहे. आपल्याला कुठल्याही गोष्टीचा सराव केल्याशिवाय आपण त्या गोष्टीत परिपूर्ण होत नाही आणि सराव जर करायचा असला तर अधिक अधिक अधिकाधिक प्रश्न आपल्या हाताखालून नजरेखालून गेले पाहिजे आणि या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला खूप मोठे अगणित असे प्रश्न सरावासाठी उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतर प्रत्येक घटकावर, आता प्रत्येक आता गणिताचा असेल किंवा भाषा विषयाचा तर उतारा हा एकच घटक आहे. या उतार्याचं सांगायचं झालं तर आम्ही दोनशे पेक्षा जास्त उतारे तुम्हाला ऑनलाईन प्लस पीडीएफ स्वरूपात देणार आहोत. त्यानंतर पीडीएफ स्वरूपात सगळ्या प्रकारच्या नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहेत. आणि गणिताच्या बाबतीत पण असेल, प्रत्येक घटकावर परिपूर्ण असा तुम्हाला आम्ही माहिती किंवा लेक्चर या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. आणि जो तुमचा अभ्यासक्रम आहे तो परिपूर्ण पूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आम्ही हमी देत आहोत. तेही संपूर्ण फ्री फ्री फ्री, कुठल्याही प्रकारची कुठल्याही मुलांना एक रुपये फी घेतली जाणार नाही. फक्त सर्व मुलांनी वेळेवर सर्वच लेक्चर अटेंड करा. म्हणजे आज आम्ही एखादा घटक शिकवला तर तो घटक उद्या शिकवला जात नाही आणि मग उद्या आजचं शिकवलेलं तुम्हाला जर उद्या जर तुम्ही जॉईन झाला मध्ये तर तुम्हाला समजणार नाही. फक्त याच्यासाठी एकच तुम्हाला करायचंय की सर्व लेक्चर न चुकता करायचे आहे. आणि यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, आमचा व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप सर्वप्रथम जॉईन करावा लागणार आहे. त्यानंतर जे युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन किंवा लेक्चरचे टाइम वेळेवर लवकरात लवकर माहीत होते. आता या जवाहर नवोदय विद्यालयाची जी परीक्षा होते, नवोदय साठी आपण जी परीक्षा होते त्याचे जे उतारे आहेत हे वीस प्रश्न आणि पंचवीस मार्क, या वीस प्रश्नामध्ये तुम्हाला चार उतारे दिले जातात पहा. तर आपण एकूण दोनशे उतार्याचा सराव या ठिकाणी करून घेणार आहोत आणि हे सर्व उतारे पीडीएफ स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. जवाहर नवोदय विद्यालयाची जी परीक्षा आहे त्याच्या वीस सॉरी मार्कासाठी जे पाच चार उतारे घेतले जातात त्याच्या संदर्भात आपण दोनशे उतार्याची Online Test सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. दोनशे पेक्षा जास्त आमचा प्रयत्न असणार आहे, दोनशे प्लस निश्चित देणार आहोत, पण किमान आम्ही आज तुम्हाला दोनशेचा एक टार्गेट सेट केलेला आहे पहा. त्यानंतर पन्नास प्लस पन्नास पेक्षा जास्त आम्ही ऑनलाईन लाईव्ह लेक्चर देखील उपलब्ध करून विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांबरोबर प्रत्यक्ष आम्हाला संवाद साधता येईल किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न आम्हाला त्या संदर्भात समजणार आहे. तर सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी वेळेवर लेक्चरला जॉईन होत जा आणि या एज्युकेशनल महासंधीचा फायदा घ्या. सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या मुलांना या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा संधीचा फायदा करून देण्यात यावं. यानंतर उतारा क्रमांक दोन आपल्या समोर लगेच शेअर करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त अशा विषयाच्या भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक दोन मधील प्रश्नाचे आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा, तेही खात्रीशीर. यातला हा उतारा क्रमांक दोन आपल्या समोर स्क्रीनवर शेअर करत आहोत. सर्वांनी तो उतारा काळजीपूर्वक वाचा. नंतर या उतार्याखालील जे प्रश्न आहेत तेही तुमच्या समोर शो केले जाणार आहेत.
माझ्या आता शेवटला आवाज आला ना, पाणी संपलं माझं तर बोल शब्दच येईना.
काय झालं, तुमचा वॉशरूम लागणार आहे तासात दोन
येऊ का लगेच?
उतारा मी वाचतोय, पहा सगळ्यांनी बघा, तुम्ही काळजीपूर्वक ऐका आणि पहा. तुम्ही सत्तर वर्ष जगलात तर त्यापैकी वीस वर्ष झोपेत गेलेली आढळतील. दरवर्षी आरशात बघण्यात तुमचे तीस तास व तोंड पुसण्यात चार तास खर्च होतात. दररोज तेवीस हजार चाळीस वेळा श्वासोश्वास करून चारशे अडतीस घनफूट हवा आपण शरीरात घेत असतो. दररोज शरीरातील सातशे पन्नास मोठ्या स्नायूची हालचाल आपण करत असतो. चाळीसी उलटल्यावर दर दहा तासांनी आपली उंची पाव इंचाने कमी होत जाते. आपल्या शरीराला पंचवीस लाख रंध्र आहेत. रंध्र म्हणजे छिद्र बरं.
रंध्र याचा अर्थ छिद्र होतो. एका दिवसात शरीरातून पंच्याऐंशी पॉईंट सहा अंश इतकी उष्णता बाहेर टाकली जाते. दोन हजार ज्वालाग्राही काड्या तयार होतील इतका गंधक आपल्या शरीरात असतो. दरवर्षी डोळ्यांची उघडझाप करण्यास जेवढी शक्ती लागते तेवढ्या शक्तीत आपण आठ वर्षाच्या मुलाला उचलून खांद्यावर घेऊ शकू. अशा प्रकारचा उत्तर आहे. लगेच तुमच्या समोर पुढचे प्रश्न मी शो करत आहे. पहिला प्रश्न आहे, जगण्याच्या किती पट आयुष्य झोपेत जाते? सोपा प्रश्न आहे, उत्तर द्या. अतिशय सोपा प्रश्न आहे का? सर्व सर्वांनी उत्तर शेअर करा. कृष्णा, प्रशांत, वैष्णवी, ईश्वरी, श्रावणी, ओम. आता यामध्ये बघा पहिलाच प्रश्न आहे. बघा गणिताचं कॅल्क्युलेशन आहे याच्यामध्ये. बऱ्याच जणांचं उत्तर चुकतंय. पट विचारलेली आहे, किती वर्ष नाही विचारलेलं. जगण्याच्या किती पट आयुष्य झोपेत जाते?
लवकर येऊन जातो का?
तीस
बरं.
वीस कशी दिसते.
चला, बऱ्याच जणांचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे. पहा किती पट विचारलेली आहे, पट विचारायचंय. सत्तर सत्तर वर्ष हे पूर्ण आयुष्य धरायचंय आणि त्यापैकी वीस वर्ष झोपेत गेली म्हणजे सत्तर पैकी वीस म्हणजे दोन छेद सात हे याचं करेक्ट उत्तर आहे. पहा पर्याय क्रमांक सी अगदी थोड्या जणांनी दिलेला आहे. पहा बऱ्याच जणांनी बरोबर पण दिलंय, बऱ्याच जणांचं चुकलंय. म्हणजे प्रश्न आपल्याला व्यवस्थित वाचता आला पाहिजे आणि तो प्रश्न समजला पाहिजे. आपल्याला सहजपणे आपण या वीस या ऑप्शनला क्लिक करतो आणि आपला मार्कही सहजपणे काय जातो जातो पहा. तर अशा प्रकारे प्रश्न असतात आणि याच प्रकारच्या प्रश्नांचा आपल्याला सराव करायचा आहे. लक्षात ठेवा, दोनशे उतारे आहेत, एका उतार्यावर पाच प्रश्न, दोनशे गुणिले पाच किती होते पहा, एक हजार प्रकारचे प्रश्न आपल्या नजरेखालून जाणार आहेत. तर निश्चितपणे याचा आपला एकही मार्क परीक्षेमध्ये मिस होणार नाही. दुसरा प्रश्न तुमच्या समोर शो होतोय पहा, आपण दररोज किती वेळा श्वासोश्वास करतोय याचं उत्तर लगेच अपेक्षित आहे. पहा आता या प्रश्नाचं उत्तर लगेच अपेक्षित आहे, कारण हा प्रश्न जास्त बुद्धीला चालना देणारा नाहीये, फक्त वाचलं की तुमच्या लक्षात येतंय. सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. पहा ओम, श्रावणी, कृष्णा, वैष्णवी, वसुधा, प्रशांत सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न तिसरा तुमच्या समोर लगेच शो होत आहे. पहा वयानुरूप आपल्या उंचीत कसा फरक पडतो, वयानुरूप आपल्या उंचीत कसा फरक पडतो हा प्रश्न अतिशय सोपा आहे. या प्रश्नाचं उत्तर द्या. प्रशांतचं उत्तर आलेलं आहे. अजून सगळ्यांनी उत्तर नोंदवा. वैष्णवीचं उत्तर आलेलं आहे, वैष्णवीचं चुकलेलं आहे, प्रशांतचं बरोबर आहे, ओम बरोबर आहे.
श्रावणीचं बरोबर आहे. बघा नीट वाचा. हे पहा, तुम्ही जर उतारा नीट वाचला तर तुमच्या लगेच लक्षात येईल. दर वर्षांनी आपली उंची पाव इंच, दर दहा वर्षांनी आपली उंची पाव इंचाने कमी होत जाते. बघा या ठिकाणी हे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. ज्या मुलांचं हे उत्तर आलंय सर्वांचं अभिनंदन, आणि ज्यांनी प्रयत्न केला त्यांचंही अभिनंदनच करायला पाहिजे की त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला. काही मुलांनी उत्तर न दिल्यापेक्षा काही काहींना उत्तर त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. सर्वांनी उत्तर नोंदवत चला. पुढचा प्रश्न चौथा प्रश्न आहे, आठ वर्षाच्या मुलांना उचलून घेताना एवढी शक्ती निर्माण होईल. निर्माण हा शब्द राहिला पहा. आठ वर्षाच्या मुलांना उचलून घेताना एवढी शक्ती होईल, घेताना केवढी शक्ती होते पहा. आता उतारा वाचलेला आहे आपण. पहा शेवटच्या दोन तीन ओळीमध्ये त्याचं उत्तर तुम्हाला दिसतंय पहा. कोणाकोणाचं उत्तर आलंय? श्रावणीचं, वैष्णवीचं, ओमचं, साईचं, प्रांजलचं, शिवानीचं, भरपूर जणांचे उत्तर देते. काही जण वरच्यांचं बघून खालचं खाली तसेच प्रकारचे उत्तर नोंदवतायत पहा. तुम्ही वाचा, तुमचे तुमचा रिस्पॉन्स द्या, परंतु दुसऱ्याचं बघून नाही. आ, या प्रश्नाचं योग्य उत्तर बी आहे पहा. एक वर्षाच्या डोळ्याची उघडझाप करण्यासाठी जेवढी शक्ती लागते तेवढ्या शक्तीमध्ये आपण आठ वर्षाच्या मुलांना खांद्यावर उचलून घेऊ शकतो. एवढी मोठी शक्ती आपल्याला लागते पहा डोळ्याची उघडझाप करताना सुद्धा. यानंतर शेवटचा प्रश्न या उतार्यावरचा आहे पहा. आपल्या शरीरात केवढा गंधक असतो? गंधक हे एक मूलद्रव्य आहे पहा. बघा या प्रश्नाचं उत्तर मला लगेच उतार्यामध्ये दिसत. दोन हजार ज्वालाग्रही काड्या तयार होतील इतका गंधक आपल्या शरीरात असतो. म्हणजे याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए. बऱ्याच जणांचं उत्तर ए आलेलं आहे. वैष्णवी, ओम, वसुधा, समृद्धी, संस्कृती, कृष्णा या सर्वांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर आतापर्यंत आपण दोन उतारे पाहिलेत पहा आणि या दोन उतार्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आपल्या समोर शो झाले होते. काही प्रश्न तुम्ही पाहत असाल खूप सोपे होते, काही प्रश्न मध्यम स्वरूपाचे होते आणि काही प्रश्न मात्र खूप आपल्या बुद्धीला चालना देणारे होते. यानंतर लगेच आपण
जॉईन ग्रुप जॉईन करण्यासाठी
तिसरा उतारा आपण पाहणार आहोत.
या.
तिसरा उतारा पाहण्याच्या अगोदर अजून काही जे नवीन मुलं जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो की आपण जर आता आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्याला नोटिफिकेशन मिळण्यासाठी सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या लाईव्ह लेक्चरची नोटिफिकेशन मिळत राहतील. आमचा व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा आणि टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला रोजच्या लाईव्ह लेक्चरची लिंक तुम्हाला या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा मिळणार आहे. यानंतर तुम्ही आता जे आपण उतारे सोडवले त्या उतार्यांची लिंक आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि या लिंकला टच करून तुम्ही Online Test सोडू शकता. तसंच तुम्हाला तिथं निकाल पाहण्यासाठी सुद्धा लिंक दिलेली आहे, तीही लिंक टच करा, जेणेकरून तुमचा कोणता प्रश्न बरोबर आलाय, कोणता प्रश्न चुकलाय, तुम्हाला किती मार्क्स मिळाले हे सर्वांना तुम्हाला पाहता येईल. तुमचा स्कोर तुम्हाला पाहता येईल, तुमच्या मित्रांना सुद्धा तो स्कोर शेअर करता येईल. आणि हा ही जे लिंक आहे ती सर्व मित्रांना तुम्ही शेअर करा, जेणेकरून हा मेसेज त्यांच्यापर्यंत जाईल आणि तेही आपल्या या या चॅनलचा, या ऑनलाईन लेक्चरचा लाभ घेतील आणि त्यांनाही त्यांचा फायदा होईल. पहा.